मित्रांनो, आपण आहोत चौधरवाडीच्या मैदानामध्ये आणि तुम्हाला विशेष वाटेल असं ही मुलाखत आहे. सलग चौधरवाडीच्या मैदानामध्ये 3 वेळा प्रथम क्रमांक पटकवलेला आहे सुंदर उर्फ कॉकटेलने आणि ते
शंभो मज कोण तारी जटाई बुद्धिवट चंदनाची कपालमाला प्रतिकोमतेची पंचानना विश्वनांतकारी तुझवीन शंभो मज कोण तारी वैराग्य योगी शिवशूलपाणी.
त्याने हॅट्रिक केलेली या मैदानामध्ये. आणि आपल्यासमोर आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक पिंटू शेठ मोडक. नमस्ते दादा, काय सांगाल, आज कशा पद्धतीने नियोजन करण्यात आलं होतं?
नमस्ते. नियोजन म्हणजे की आमचं कसं आहे, गाडी कायम कडेला लागते, सेमीला नाही तर फायनलला.
बर
त्यामुळे कडेचा ठाम बैल म्हणून त्या बैलाचं नियोजन केलं होतं आम्ही, त्या पद्धतीने नियोजन झालं होतं आज.
बर. सगळ्यात पहिल्यांदा जे मैदान झालं त्यावेळेस तो पहिला कॉकटेलचा जोडीदार कोण होता? ही फाटी ज्यावेळेस नवीन तयार झाली,
फाटी नवीन तयार झाली बस तिसरं मैदान आहे, तिन्ही मैदानात सलग 3 नंबर म्हणजे 1 नंबरचा मानकरी आहे.
बरं, त्यावेळेस पहिला जोडीदार कोण होता?
पहिल्यांदा होता वडकी चाळीसगावकरचा चिक्या होता, आणि नंतर बापू शेठ आंबेकर यांचा दुर्गा आणि हा होता, आणि आत्ता लक्ष होता बावधनकरांचा लक्ष, बावधनचा लक्ष.
चिक्या होता. हां, बावधनचा लक्ष होता. सगळे चिक्या म्हणायला गेला, चिक्या पण पहिल्यांदाच ह्या भागात आला होता पळायला, बरोबर?
चिक्या पण नवीनच म्हणजे हा हो हो बापू शेट्टी नवीन नवीन खरेदी घेतलेली दुर्गा होता, तो पण कडेने पळत होता चांगला लक्ष.
नवीनच होता इकडे ह्या भागामध्ये पळायला. त्यानंतर आपला बापूंचा नवीन खरेदी दुर्गा होता आणि आज आणि बावधनकरांचा लक्ष सगळ्यांना माहिती आहे, सुंदर असा तो पण आता पळतोय का. आणि ह्या फाटीच्या विषयी काय सांगाल? पहिली मुलाखत झाली आपली.
फाटीविषयी सांगायचं म्हणजे फाटी म्हणजे ह्याचा म्हणजे जशी फाटी झाल्यात तसं अपराजित राहिलेला कॉकटेल असा, म्हणजे अपराजित राहिलेला आहे.
अपराजित, बरं, कारण की सुंदर असा पळतोय, सगळीकडे जबरदस्त चर्चा आहे त्याची. आणि हिंद केसरी मैदान असतील, त्यानंतर आत्ताची जी चालू मैदान आहे ओपन आहे, आदत आहे, आणि त्याच्या अगोदर सगळ्यात पहिलं ते पण ओपन झालं होतं.
ओपन झालं, पहिलं ओपन झालं होतं, ओपनमध्ये पण एक, आदतमध्ये पण एक आणि परत ओपनमध्ये पण एक, सलग 3 म्हणजे मानकरी झाला.
हां हां, ओपनमध्ये पण येतं. बरं, आणि आज गाडी कोणी चालवली?
सनी ड्रायव्हर.
सनी ड्रायव्हरने चालवली मित्रांनो गाडी. आणि अजून काय विशेष सांगाल, अजून नवीन एखादी आदत खरेदी करता का नाही? चर्चा आहे तुमची करणारे खरेदी?
सध्या तर काय नाही, ह्याच्यावर व्यवस्थित लक्ष आहे.
हां,
पाहू, आली चालून आली वस्तू तसं आपण करणार विषय. हा, त्या बाप्पू शेटाचं नियोजन करतील.
करणार विषय ना, बापूच नियोजन करणार म्हणजे एका आदतमध्ये.
हो, कारण बापूंका सध्या बापूंची वासरं अशी आहेत, सगळे कडे पळणारी आहे, म्हणजे परफेक्ट नियोजन म्हणजे बाप्पू आंबेकर सध्याची परिस्थिती मार्केट म्हणजे याच्यात बैलगाडी क्षेत्रात
हां, म्हणजे बैलगाडी क्षेत्रामध्ये सध्या नाही त्यांची चर्चा, जे टॉपची सगळ्यात आता सध्याच्या आदत त्यांच्याकडे.
टॉपच्या म्हणण्याचा विषय नाही, कडनी पळतात हा महत्वाचा विषय.
बरोबर आहे, कडेने पळणारे आदत दुर्गा असेल, दुर्गा पण
हो, बापूंचे सगळे बैल कडनी पळतात. दुर्गा पण त्या दिवशी ह्याच फाटी कडनी पळून 1 नंबर झाला दुर्गा अर्जुन.
हां, आणि त्याच्यानंतर आणि विशेष म्हणजे आजचं मैदान सगळ्यांना उत्सुकता लागून राहिली होती.
आणि
सीमीला गाडीने जबरदस्त अंतर दिलं, त्याच्याविषयी काय सांगाल?
सीमेला गाडी गटाला थोडीशी गाडी म्हणजे कमीच पळाली होती, त्यानंतर दागदुख होती बाबा आपली हॅट्रिक होईल का नाही, क्योंकि आम्ही पण हॅट्रिकचं नियोजन चालतो बाबा, हॅट्रिक झाली पाहिजे.
हां, बरं बरं बरं,
मी प्रत्येकाला आशा असते, आमच्यापेक्षा म्हणजे पब्लिकला पण जास्त अपेक्षा होती प्रेक्षकांनी की बाबा ह्या गाडीचं हॅट्रिक झाली पाहिजे.
हां,
त्या पद्धतीने बैल पळाला आणि एक नंबर झाला.
ते पिंटू शेठ, तुमच्याविषयी सांगायचं झालं तर तुम्ही नेहमी सोमेश्वरला आल्यानंतर पहिल्यांदा ह्या भागात मैदान असेल तर मोरेश्वराचं दर्शन घेता, मोरगावच्या भागात असेल तर मोरेश्वराचं, नंतर सोमेश्वरच्या भागात असेल तर सोमेश्वराचं.
सकाळी मोर हां. म्हणजे
श्रावण महिना चालू आहे, तीन मैदानं सोमेश्वराच्या भूमीमध्ये तुम्ही एक नंबरचा मानकरी राहिला, काय सांगाल त्याविषयी?
मी वेळ असेल तर म्हणजे समजा गटाला गाडी पळायच्या अगोदरच मी सोमेश्वरला जाऊन आलो होतो.
हां.
<laughs> तर म्हणजे मोरगावला पण जसं आलो ना पहिलं मोरगाव दर्शन करून फाटीवरती येतो.
कसं म्हणताय मोरेश्वराचा आणि सोमेश्वराचा आशीर्वाद कसा लाभलेला आहे?
म्हणजे प्रत्येका म्हणजे एक नंबर आशीर्वाद, म्हणजे आपण प्रत्येकाची भावना असते, कोणाची काय भावना असते, आपण ज्या त्या भूमीत गेलो तिथल्या देवताचं आपलं दर्शन घेणं महत्त्वाचं असतं.
हां. आता आगामी 15 तारखेला परत इथं एक मैदान पुकारले तर परत पाळणार का 15 तारखेला?
15चं नियोजन नाही, 14चं नियोजन झालं आमचं. 14ला आम्ही पळणार, त्या मोठं मैदान आहे ना आदतचं, तिथं पळणार.
14चं नियोजन. बरं बरं, आजच मैदान तिथं नियोजन झालंय.
हो हो.
चला, शुभेच्छा तुम्हाला, धन्यवाद दादा. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक प्रज्वल दगडे आणि आज चौधरवाडीचं जे मैदान झालं या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाची मानकरी ठरलेली बैलजोडी सुंदर उर्फ कॉकटेल आणि त्या जोडीला होता बावधनकरांचा लक्षा. प्रज्वल, काय सांगशील, कसं मैदान झालं आजचं?
आजचं मैदान अतिशय सुंदर आणि एकदम पारदर्शी मैदान झालं.
बरं, आणि गटाला असेल गाडी सेमीला, त्याचबरोबर फायनलला, सेमीला आणि फायनलला जबरदस्त स्पीड पाहायला मिळाल, त्याच्याविषयी काय सांगशील?
गाडी गटाला वाईज नरमच पडली, पण सेमी फायनलला दोन्ही बैल दुसऱ्या फेरला मजबूतच पळतात, त्यामुळे स्पीड भरपूर लागला.
बर, मजबूत पडेल, स्पीड भरपूर लागला.
हो, गाडी सनी ड्रायव्हर उरळी.
आणि गाडी कोणी चालवली आज? सनी ड्रायव्हर उळी. आणि विशेष म्हणजे आजचं सांगायचं झालं तर आज सोमेश्वराचं दर्शन घेतले, वेळेत मैदान झालं, त्याच्याविषयी काय सांगशील?
हो, नाही, सकाळीच आपण बोललेलो की गाडी राहिली की आपण मंदिरात येणार आणि आपण ते पूर्ण केलं.
बर, पहिल्यांदाच लक्ष आला का मैदानामध्ये?
हो, पहिल्यांदा झाला इथं.
बर बरं, बाकी
पहिल्यांदा बैल मंदिरात आला.
आपली सोमेश्वराची कृपा झाली आपल्यावर आणि लक्षाने कॉकटेलने एक नंबर करून दाखवला.
हा हा एक नंबर केला. आणि आगामी मैदानाचं कसं काय नियोजन आहे?
आगामी मैदानाचं नियोजन चांगलंच असणार. तुम्ही म्हणल्याप्रमाणे ओपनला पळायला आलो आणि नियोजन खटच केलंय.
कटच केलंय. बरं, चाल,
हा,
ओपनलाच पळत आलोय आता.
ओपनच, आता
ओपनलाच पळणार आहे.
सलग
ओपनलाच पाळणार.
हो, ओपनलाच.
सातवं मैदान बोलावलं.
बरं, चालतंय, शुभेच्छा.
सलग 7 मैदानात ओपनलाच पळलो आता.
सलग सातवी मैदानात बैल बोलावला ते.
बरं, चालतंय. बरं बरं, चालतंय. आणि तुमचं अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.
सरळ तीन मैदान एक नंबर केला.
हा, काय वाटतंय, कसं वाटतंय पाटील?
म्हणजे आनंद वाटतो, आपल्या तुझ्या अपेक्षा आहे तिथलं पूर्ण करतोय कॉकटेल.
पायरा कसा जुळून आला आज?
तर याच्या पुढे घेऊन राखू आम्ही.
बरं.
हो मज कोण तारी जटाई बुद्धिवट चंदनाची कपालमाला प्रतिकोमतेची पंचानना विश्वनांतकारी तुझवीन शंभो मज कोण तारी वैराग्य योगी शिवशूल पाणी सदा समाधी निजबोधवाणी उमा निवासा त्रिपुरांतकाळी तुझवीन शंभो मज कोण तारी शास्त्राभ्यास नको सते पडू नको तीर्थाशी जाऊ नको योगाभ्यास नको व्रते पडू नको तीव्रे तपेती नको काळाचे वयमानसी धर नको दृष्टाशी शंकू नको ज्याची या स्मरणे पतित धरणे तो शंभो सोडू नको. शुद्धोदक स्नानं समर्पयामि, उष्णोदक स्नानं समर्पयामि, मधुस्नानं समर्पयामि.